सत्साय मित्रांनो, मी Archana Albhar, एक शेतकरी कन्या. तर आज मला मी ट्रॅक्टर पाठीमागं घेत होते. मला ट्रॅक्टरबद्दल थोडी माहिती सांगायची होती. चला, आज मला दुसरीच कामं भरपूर प्रमाणात आले, त्यामुळे मला ट्रॅक्टरची माहिती सांगायला जमलं नाही. तर चला, मी उद्या सांगेन ट्रॅक्टरबद्दल माहिती. तर पहा, मला आज शिरोळा जायचं होतं. दीदीचा पण क्लास होता, आज रविवार आहे. दीदीचा पण क्लास होता, 10 ते 2 वाजेपर्यंत तिचा क्लास होता. आणि दादानी पण गाण्यामध्ये भाग घेतलाय, मग त्याला पण प्रॅक्टिस करण्यासाठी शिरोळा जायचं होतं. तर चला म्हणलं आपली सगळी कामं होईल आणि एक मशीन पण नीट करायला न्यायचं होतं. तर पहा, त्या अगोदर मी घरात आलू पराठा केला, दीदीला बस स्टँडला सोडून आले, तिला बसमध्ये बसून दिला आणि तिला म्हणलं तू क्लासला जा, मग मी पाठीमागून येऊन तुला घेईन. तर पहा, मग त्यानंतर मी तिला सोडून आले आणि मग आम्ही घरी आल्यावर मी आल्यावर दादांनी मी पराठा खाल्ला. त्यानंतर 10:15 वाजता मशीन बाहेर काढलं. तर पहा, मग ही मशीन आम्हाला नीट करायला न्यायचं होतं आणि ही आम्ही मशीन ड्रॅगन फ्रूटच्या टायमाला म्हणजे घेऊन आलो होतो. म्हणजे त्या टायमाला ते पोल असतात ना ड्रॅगन फ्रूटला, ते शिमिटी पोल रवण्यासाठी असतात ना, ते खड्डे करण्यासाठी ही मशीन आणली होती. तर पहा, 3 फुटाचा खड्डा करती मशीन, इतका मस्त खड्डा होतो. तर पहा, त्या टायमाला ही मशीन आणली होती. आता आम्हाला ती प्रत्येक ठिकाणी कामं येते. तर पहा, मला आज ही मशीन का नीट करायची गरज लागली ही तुम्हाला मी सांगते. आता आम्ही नवीन शेती घेतली ना, तिथे एक म्हणजे नवीन शेती घेतली तिथं जे शेजारचा माणूस आहे ना, ते थोडा ताल कोरत आहे. त्यामुळे फौजी साहेब म्हणले तू मशीन नीट करून घेऊन ये, मग आपण पोल रवून देऊ, म्हणजे टेन्शनच नाही, तर तो ताल कोरायचा नाही. त्यामुळं ना आम्ही पोल रवत आहे, म्हणजे पोल रवण्यासाठी ती मशीन नीट करायची आहे. तर पहा, मग मशीन अशी उचलली, वरती शिटावर ठेवली आणि शिटामध्ये म्हणजे ती मशनीचा खालून टोक येतो ना, तो डायरेक्ट शिटामध्ये शिरवतो, त्याच्यात शिरतो. मग त्यामुळं ना मी कपडा ठेवून वरून मशीन ठेवली. तर पहा, मग मी शिरोळा आले आणि मला जेवढे 2-3 दुकानं माहीत होते ना, तेवढे 2-3 दुकानांनी मी फिरून आले. पण ती 2-3ही दुकान आज बंद होते. आज रविवार होता, त्यामुळे ते 2-3 दुकानं बंद होते. आणि दादाला पण उशीर होत होता शाळेत जायला, त्याला प्रॅक्टिस करण्यासाठी जायला उशीर होत होता. त्याला मग म्हणलं आपण तू अगोदर प्रॅक्टिसवरून ये आणि मग आपण परत दुकानं शोधू. तर पहा, मग मी त्याला प्रॅक्टिससाठी शाळेवरती सोडलं आणि म्हणलं आता मशीन कुठं ठेवायची, मग दुकानं कुठं शोधायचे. मशीन पण धरायला मागं म्हणजे माणूस लागत होता दादाला, म्हणून त्यामुळं मी आजच मशीन घेऊन आले. तर पहा, मग त्याला मी क्लासमध्ये सोडलं, म्हणजे त्याला शाळेत सोडलं आणि तिथंच उभी राहिले. त्याला येण्यापर्यंत 1 तास मी तिथंच उभी राहिले. तर पहा, त्यानंतर मी ज्या म्हणजे हिंडून हिंडून मी कंटाळा आला, मग परत मी त्या दुकानात एका दुकानात जाऊन त्यांना म्हणलं आहे का कुठं दुकान. मग त्यांनी 2-3 जणांना कॉल केला, ते 2 जण नव्हते, मग हा तिसरा माणूस होता. मग ते म्हणले हा मी आहे, तरी पण ते लवकर आले नाही तिथं. त्यांनी पण अर्धा तास ते जेवायला गेले होते 2 वाजता. त्यामुळे मग तिथं आम्ही थोड्या वेळ थांबलो आणि मग ते आल्याच्या नंतर रिपेअर करायला गेलो त्यांच्याकडे.
काय लई मोठा प्रॉब्लेम नव्हता, थोडासाच प्रॉब्लेम होता. तर पहा मग त्यांना म्हणलं, त्यांनी नीट करून दिला. त्यांना म्हणलं की ही पेट्रोलची नळी पण आपल्याला चेंज करून द्या. तर पहा मग ही पेट्रोलची नळी पण थोडी म्हणजे गरम होऊन तुटून गेली होती. तर त्यांनी मग ते म्हणले माझ्याकडे नाही, दुकानात जाऊन घेऊन या. तर पहा मग मी दुकानात आले, ही पेट्रोलची नळी म्हणजे ही नळी घेतली. काही लई महाग नाही पडली, 80 रुपयाला ते तेवढी नळी भेटली. तर पहा त्यानंतर मी परत माघारी घेऊन चालले आणि त्यांच्याकडे रिपेअर करायला नळी मी दिली. आणि ती कसे काय करतात आपण लक्ष दिलं ना आपल्याला परत पुढल्या वेळेस आपल्याला लक्षात येतं काय झालं असन काय नाही. मग मी बारकाईनं पाहत होते की ते काय करतात काय नाही. त्यानंतर मग त्यांनी नीट करून दिली मस्तवानी. तर पहा त्यानंतर मग पपईवर आम्ही 15 नंबरची पपई लावली, त्यावरती भरपूर प्रमाणात व्हायरस झाला होता. मग ते पण औषध मला घ्यायचं होतं. तर पहा मग मी मार्केट यार्डात जाऊन हे औषध घेतलं, पपईवरती व्हायरससाठी हे औषध घेतलं. आणि अजून एक दुसऱ्या 2 बाटल्या घेतल्या, म्हणजे त्या हरभऱ्यावरती मारायचं आहे. हरभरा म्हणजे हरभरा केलाय ना, हरभऱ्यावरती आळी व्हावा नाही म्हणून <coughs> आणि फुलगळ व्हावा नाही म्हणून पहा ही औषधं घेतले. त्यानंतर तूप घेतलं, सागर डेअरीमध्ये जाऊन तूप बीप घेतलं मस्त गाईचं. आणि दीदीच्या क्लासमध्ये गेले तर पहा दीदी दीदी तिकडं खेळण्यासाठी.
तर पहा आता आलो आम्ही घरी आणि इथं लावली गाडी, दीदीची बॅग घेतली आणि इथं मशीन ठेवली. आता मशीन चालू करून पाहते चालू होती का नाही. तर पहा याला वाल शीट आणायचं होतं, काय आणायचं, वाल आणायचा, वाल सायकलीला वाल घेऊन आलो आम्ही. तर चला येता येता दूध आणले, आता दूध नाचतंय का काय होतंय पाहावं लागेल. हे चल ग दूध आण ग बाई, गाळाय चल ग. दप्तर लय जड आहे, औषध ठेवले याच्यात, औषधं ठेवलेत ना सगळे जड झाले. तर पहा बाजारला गेलो, लय कंटाळा आल्यावानी होते, पण अजून लय काम पडले, धुणं धुवायचं पडले, भांडी घासायचे पडले. पराठा करून देता खाल्ला का सकाळी? सगळा खाल्ला का? माझ्या मम्मीनं पात दिली, कांदा दिली, आत बाय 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 लय दिले. आता मी मशीन आणलेली नीट करून शिरूरवरून आणि आता पाहते जोडून फिरतं का. पाय खालचं आहे 3 फुटाचं आहे बघा, 3 फुटाचा खड्डा करतं ते. तर पहा आता इथं मशीन बाहेरच आहे, घेते आता तिला जोडून. ए चला ना जोडू लागा, एकटीला काय जोडून व्हायचं नाही, मग मुलांची सारा घेते, धार घेते धर. आलं का?
नाही.
त्याच्यावर ठेवलं की व्यवस्थित?
नाही.
बियार कुठे?
काढ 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 काढ, खाली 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 घे, आई नट आता कुठं पडला? घे खाली, घे खाली. येऊ दे, येऊ दे. थोडंसं वर. वर, वर.
मोठा टेस्टर नसेल ना आपल्या घरात ना?
काय कोणता मोठा ना नाहीये.
टेस्टर आहे घरात.
नाही, हा आहे.
बसला का? आला का आरपार?
दगडाने ठोक.
आला, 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 आरपार.
खाली घे, खाली घे.
काय गरज नाही, ठोक इकडून आता.
जात नाही रे. सरक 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 सरक. हात काढ, हात काढ.
कर बंद त्याला, स्टॉप कर तिथं. सोड सोड सोड, तू सोड.
तिथं नाही, इकडं. उचल उचल, थांबा. दोन खड्डे घे आई. हा. ऑन कर.
तर पहा, मसनीचं थोडं खराब झालं होतं ते. रेस रेस धरलं का ते रेसच नसं पकडत. खालचं ते गोल फिरत होतं ना, ते फिरतच नव्हतं. त्यामुळे ना त्याला आज रिपेअर करायला नेलं होतं, तर मस्तवानी रिपेअर झालेला आहे. लय खर्च म्हणजे लई मोठा प्रॉब्लेम नव्हता, थोडाच प्रॉब्लेम होता. तर पहा, आज नीट करून आणले मस्त, पण खड्डा बिड्डा करून पाहिला. तर चला, असंच साहेब, कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा. तर चला, बाय बाय.